नमस्कार मित्रांनो, मी आर आर चांदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, Eco club for mission life अंतर्गत आपल्याला शालेय सहभाग प्रमाणपत्र मिळणार आहे आणि आपल्याला सदर पोर्टलवर जाऊन हे प्रमाणपत्र आपल्याला काय करायचं आहे, डाउनलोड करायचं आहे. आता ह्या प्रमाणपत्राचा काय उपयोग, आपल्याला ज्या शालेय स्पर्धा असतात, जसं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत आपल्याला हे प्रमाणपत्र अतिशय कमी पडेल. या प्रमाणपत्राचा आपल्याला सहभाग प्रमाणपत्राचे आपल्याला गुण असेलच आणि इतर ज्या स्पर्धा होतील त्यामध्ये सुद्धा शालेय प्रमाणपत्र जे मागतात त्याच्यामध्ये याचा सहभाग आहे. आता आपण इको Eco club अंतर्गत ज्या ॲक्टिव्हिटी केल्या आहे, एक पेड माँ के नाम या अंतर्गत आपल्या विद्यार्थ्यांच्या काय केल्या, आपण सेल्फी अपलोड केलेल्या आहेत. त्यानंतर आपण त्या साईटवर जाऊन शाळेचं रजिस्ट्रेशन केलं आहे. त्यानंतर एक आपल्याला फॉर्मॅट दिलं होतं, त्यामध्ये आपल्या शाळेची माहिती भरून आपण अपलोड केली आहे नोटिफिकेशन. आणि ह्या सर्व क्रिया केल्यानंतर आपल्याला आपल्या त्याच साईटवर, त्याच आपल्या पोर्टलवर, आपल्या स्कूल लॉग इनवर आपल्याला शालेय सहभाग प्रमाणपत्र आता डाउनलोड करण्याची सुविधा उपलब्ध झालेली आहे. आता हे प्रमाणपत्र सोप्या पद्धतीने कसं डाउनलोड करायचं हे पहा. प्रत्येक शाळेने हे प्रमाणपत्र आपल्या जवळ ठेवायचं, आपल्या रेकॉर्डमध्ये ठेवा किंवा शाळेच्या दर्शनी भागामध्ये लावा आणि अतिशय सुंदर असं एक सहभाग प्रमाणपत्र आपल्याला मिळणार आहे. आता ते आपण डाउनलोड कसं करायचं हे बघूया. याकरता आपल्याला काय करायचं आहे, गुगल क्रोमवर जायचं आहे. गुगल क्रोमवर गेल्यानंतर आपल्याला हे सर्च बॉक्स आहे, तिथे काय करायचं आहे, आपल्याला Eco club फक्त एवढंच टाकायचं आहे तिथे. बघा आता मी ते टाकतो. बघा आता हे वरची साईड आली आहे, त्या साईडला क्लिक करा. बघा अशा प्रकारे तुमच्यासमोर एक पेज ओपन होईल. आता इथे बघा लॉगिन दिलेलं आहे. वर बघा उजव्या बाजूला तीन अशा आडव्या ब्लॅक रेषा दिसते, त्याच्या बाजूला लॉगिन दिला आहे, त्या लॉगिनवर क्लिक करा. आता इथं school login, faculty login, state admin login. आता आपल्याला स्कूल लॉगिनवर जायचं आहे, सर्वात वरतं आहे स्कूल लॉगिन, त्यावर जायचं आहे. आता बघा इथे तुम्हाला युडायस कोड टाकायचा आहे शाळेचा आणि युडायस कोड टाकल्यानंतर आणि तुम्हाला कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. बघा आता आता इंटर पासवर्ड, बघा इथे कंटिन्यू इंटर पासवर्ड करायचा आपल्याला आणि कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि सबमिटवर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. बघा आता इथे मित्रांनो तुम्ही काय केलं आहे, पासवर्ड टाकला आहे, तुमचा शाळेचा युडायस नंबर टाकला आहे, पासवर्ड टाकला आहे आणि तुम्ही इथे लॉगिन झालं. आता इथे बघा असं इथे डाव्या साईडला डाउनलोड सर्टिफिकेट आहे, यावर क्लिक करा. बघा, आणि डाउनलोड सर्टिफिकेट यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं तुम्हाला इथे बघा सर्टिफिकेट दिसेल. इथे बघा, आता इथे अशा प्रकारचं तुम्हाला काय दिसेल, सर्टिफिकेट दिसेल. हे बघा, विद्यालय सहभागिता असं सर्टिफिकेट दिसते. आता इथे तुम्हाला काय करायचं समजा आता इथे हिंदीमध्ये आहे, तुम्हाला मराठीमध्ये पाहिजे किंवा इंग्रजीत पाहिजे तर इथे बघा वर एक यारो दिसते आणि तिथं तुम्हाला काही भाषा दिसतात, त्या भाषेवर तुम्ही क्लिक करा आणि तुम्हाला ज्या भाषेत पाहिजे त्या भाषेवर तुम्ही काय करा ते घेऊ शकता. आता समजा इथे हिंदीमध्ये घेतलं तर हिंदी येईल, विद्यालय सहभागिता. आता समजा तुम्हाला मराठीत पाहिजे तर इथं बघा मराठी. आता शालेय सहभाग हे प्रमाणपत्र मराठीमध्ये तयार झालेलं आहे. आता इथे बघा डाउनलोड याज इमेज, म्हणजे खालतच बघा डाउनलोड याज इमेज आणि download as P D F. आता तुम्हाला इमेज म्हणून डाउनलोड करायचं आहे का, यावर क्लिक करा. बघा डाउनलोड झालेला आहे. बघा इथे फाईल डाउनलोड. आता तुम्हाला download as P D F म्हणून क्लिक करायचं आहे का, म्हणजे पी डी एफ म्हणून डाउनलोड करायचं आहे, यावर क्लिक करा. बघा, तर हे प्रमाणपत्र तुम्हाला पी डी एफ स्वरूपात इथे डाउनलोड झालेलं असेल. तर मित्रांनो अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला हे प्रमाणपत्र डाउनलोड करायचं आहे. आता बघा इथे तुम्हाला हे प्रमाणपत्र खूप कमी होणार आहे, कारण की खूप अशा जेव्हा माझी शाळा मुख्यमंत्री शाळाची जेव्हा हे झाली, पडताळणी झाली, तेव्हा जे चेक करायला आले होते अधिकारी त्यांनी इको क्लबमध्ये सहभाग प्रमाणपत्राची मागणी केलेली आहे. हे प्रमाणपत्र आपल्याला अतिशय कामी पडेल. इथे बघा विद्यालयाचा I D दिलेला आहे, लागवड केलेल्या रोपांची संख्या दिलेली आहे, तर किती रोपं लावले याची संख्या वगैरे दिलेली आहे आणि तुम्हाला सहभाग प्रमाणपत्र असं छान प्रकारे इथे सहभाग प्रमाणपत्र दिलेलं आहे. बघा इथे अशा प्रकारे. तर मित्रांनो आपल्याला नक्कीच या व्हिडिओचा फायदा होईल आणि आपल्याला प्रमाणपत्र डाउनलोड करण्यासाठी खूप सोपे जाईल. धन्यवाद.